नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमचे मनापासून स्वागत करते. तर कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे एक वाटी पोहे आहेत, अर्धी वाटी रवा आहे. तर या दोन वस्तूपासून कुरकुरीत dosa कसा बनवायचा हे बघणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया. तर पोहे तुम्ही कुठलेही घ्या, हे पातळ पोहे आहेत, थोडेसे जाडे असले तरीही चालेल. आता हे आपण काय करूया, पाणी टाकून थोडंसं धुवून भिजवून ठेवूया. रव्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण काय करूया, भिजायला ठेवूया, जेणेकरून रवा थोडासा फुलला जाईल. चला तोपर्यंत आपण काय करूया, नारळाची चटणी वाटून घेऊया. तर याचा मी डिटेलमध्ये व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर आपल्याला जास्त पातळ नाही ठेवायची, अशीच घट्ट चटणी ठेवायची आहे, जेणेकरून आपण ही dosa सोबत खाऊ शकू. जर काही इडली सोबत खायची असेल तर थोडी पातळ आपल्याला चटणी चालेल. पोहे आणि रवा ते वाटून घेऊया. सर्वात आधी आपण पोहे वाटून घेऊया. यामध्ये पाणी टाकून आपण वाटून घ्यायचं आहे. तर रवा आपला छान फुलला गेला आहे. जार मध्ये टाकून हे पण वाटून घेऊया. यामध्ये पण आपण आता थोडंसं पाणी टाकूया. हे देखील आपण या बोलमध्ये काढून घेऊया. जेव्हा आपण यामध्ये मीठ टाकाल तर चटणीमध्ये किती मीठ आहे हे पण बघायला लागेल. चला, एक वाटी पोहे आणि अर्धी वाटी रव्यापासून एवढा सगळा बॅटर झालेला आहे. तर यामध्ये थोडंसं मीठ टाकून आपण दहा मिनिटासाठी रेस्टला ठेवूया. तोपर्यंत आपण चटणीला तडका मारून घेणार आहोत. बॅटरची थिकनेस अशीच पाहिजे, जास्त पातळ नको किंवा जास्त घट्ट देखील नको. घट्ट केलं तर व्यवस्थित पसरता येणार नाही आपल्याला. चला, तडक्यासाठी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. थोडंसं तेल, तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. यामध्ये टाकूया आपण मोहरी, त्यानंतर टाकूया जिरे, त्यानंतर टाकूया मेथी. गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता. तर आपली ही सुंदर अशी चटणी बनवून तयार आहे. चला तर आपण आता डोस्याची तयारी करणार आहोत. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता हा बॅटर घेऊन चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून पुढील येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. एका साईडनं आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. छान बबल्स उठलेले आहेत यावरती. हा सॉफ्ट अँड स्पॉन्जी dosa बनतो, कारण आपण याला फॉर्मॅटिंग केलं नाही तर हा instant dosa आहे. जर आपल्याला dosa खाण्याची इच्छा झाली तर इन्स्टंट हा dosa आपण बनवू शकतो. दोन साहित्यापासून, रवा आणि पोह्यापासून. याला आता पलटी करून घ्यायचा आहे किंवा मग असं थिक बॅटर करून तुम्ही असे फ्लफी डोसे पण करू शकता. dosa तयार झालेला आहे. तर मला वाटतं आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी माझ्या पद्धतीने तुम्हाला पोह्याचा dosa कुरकुरीत कसा बनवावा हे आज मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर like, share, subscribe. Nehu's food Marathi.
चला, आज आपण दोन साहित्यापासून डोसे कसे बनवायचे हे पाहिलेलं आहे. यासाठी तुम्ही काय करा, चॅनलला व्हिजिट करा. पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी किंवा दुसरे व्हिडिओ बघण्यासाठी तिथे जावा, व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ जर आवडले तरच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याच्या नंतर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. यामुळं काय होईल की माझे पुढील येणारे व्हिडिओज सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. तसेच यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर इथं पण फॉलो करायला विसरू नका. तिथं जाऊन पण तुम्ही माझे व्हिडिओ बघू शकता. तिथं पण मी वेगवेगळे व्हिडिओ टाकलेले आहेत. यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला दोन्ही चारही चॅनलला व्हिजिट करा आणि तिथे जाऊन माझे व्हिडिओ पहा. चला, व्हिडिओ आवडले असेल तर like, share, subscribe. Nehu's food Marathi. भेटूया असंच नेक्स्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी रहा.